कल्पना करा, एका गावात दोन व्यक्ती आहेत आणि त्यांचं नाव अगदी सारखं आहे. समजा सुनील पाटील.
हो.
आणि एके दिवशी कळतं की तुमच्या नावावरची वडिलोपार्जित जमीन चुकून दुसऱ्याच सुनील पाटीलच्या नावावर सरकारी दप्तरात नोंदवली गेली आहे.
हो.
विचार करूनच पायाखालची जमीन सरकते.
अगदी. आणि हे काही काल्पनिक नाही, असं अनेकदा घडतं.
हो, पण या गोंधळातून बाहेर पडण्याचा एक निश्चित आणि कायदेशीर मार्ग आहे. आज आपण याच विषयावरची माहिती उलगडणार आहोत आणि ही प्रक्रिया सोप्या भाषेत समजून घेणार आहोत.
आणि हे लक्षात घ्यायला हवं की अशी चूक होणं खूप स्वाभाविक आहे. म्हणजे याला निव्वळ मानवी चूक म्हणून पाहिलं पाहिजे.
बरोबर.
अनेकदा सरकारी अधिकारी कामाच्या ओझ्याखाली किंवा माहितीच्या अपुरेपणामुळे गावाचा चुकीचा कोड किंवा चुकीचा सर्वे नंबर टाकतात. पण चांगली गोष्ट ही आहे की कायद्याने अशा चुका दुरुस्त करण्यासाठी एक भक्कम चौकट तयार केली आहे.
म्हणजे घाबरून जाण्याचं कारण नाही, पण जागरूक राहणं गरजेचं आहे.
अगदी.
मग सुरुवात कुठून करायची? समजा आपल्या याच काल्पनिक सुनील पाटीलला ही चूक लक्षात आली, तर त्याने पहिलं पाऊल कुठं उचलायचं? थेट तहसीलदाराकडे जायचं की?
नाही, सुरुवात अगदी स्थानिक पातळीवरून होते. म्हणजे तलाठी किंवा मंडळ अधिकारी यांच्या कार्यालयातून.
अच्छा.
तिथे जाऊन एक साधा अर्ज द्यायचा, ज्यात स्पष्टपणे नमूद करायचं की माझी जमीन केवळ नावातील साधर्म्यामुळे दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर चुकून नोंदवली गेली आहे, तरी ती दुरुस्त करून मिळावी. ही पहिली आणि सर्वात महत्वाची पायरी आहे.
ठीक आहे, अर्ज दिला. पण सरकारी कार्यालयात केवळ अर्जाने काम होत नाही ना, त्याला पुराव्यांची जोड लागते. इथेच तर सगळा खेळ असतो.
अगदी बरोबर बोललात. इथे कागदपत्रच तुमचा दावा सिद्ध करतात.
मग नेमके कोणते कागदपत्र सोबत ठेवावे लागतील?
स्रोतांनुसार काही गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत. एक म्हणजे तुमचे जुने 7/12 उतारे.
जुने?
हो, जितके जुने असतील तितकं उत्तम, कारण ते तुमच्या मालकीची एक साखळी सिद्ध करतात.
अच्छा.
दुसरं, खरेदी खत किंवा वारसा हक्काची कागदपत्र, म्हणजे हक्कपत्र वगैरे.
आणि तिसरं?
आणि तिसरं, जे या प्रकरणात सर्वात महत्वाचं आहे, ते म्हणजे सारखं नाव असलेल्या दोन्ही व्यक्तींचे ओळखपत्र.
थांबा, इथे मला एक प्रश्न आहे. दोन्ही व्यक्तींचे ओळखपत्र का? ज्याची जमीन आहे तो तर देईल.
हो.
पण ज्याच्या नावावर चुकून गेली आहे तो कशाला सहकार्य करेल? त्याने नकार दिला तर?
खूप चांगला आणि व्यावहारिक प्रश्न आहे हा. आता कसं आहे ना, सुरुवातीला आपण दोन्ही ओळखपत्र सादर करण्याचा प्रयत्न करायचा. यामुळे अधिकाऱ्यांच्या समोर लगेच चित्र स्पष्ट होतं की या दोन वेगळ्या व्यक्ती आहेत आणि नावामुळे गोंधळ झाला आहे.
आणि समजा दुसरी व्यक्ती सहकार्य करत नसेल तर?
तर घाबरायचं नाही. आपल्या अर्जात तसं नमूद करायचं. पुढच्या टप्प्यात जेव्हा तहसीलदार नोटीस काढतात, तेव्हा त्या व्यक्तीला हजर राहणं बंधनकारक होतं.
अच्छा.
हो, त्यामुळे त्याचा असहकार फार काळ टिकत नाही.
म्हणजे कायद्यात याचीही तरतूद आहे.
बरं, हे सगळे कागदपत्र जमा झाल्यावर तलाठी काय करतात?
नाही, तलाठी प्रकरण तिथेच मिटवत नाहीत. ते प्रकरण फेरफार म्हणून नोंदवतात आणि पुढील कायदेशीर प्रक्रियेसाठी तहसीलदारांकडे पाठवतात.
फेरफार?
हो, सोप्या भाषेत सांगायचं तर फेरफार म्हणजे सरकारी रेकॉर्डमध्ये कायदेशीर पद्धतीने खाडाखोड करणं.
अच्छा, म्हणजे तुमच्या जमिनीच्या इतिहासाच्या पुस्तकात एक नवीन दुरुस्त केलेलं पान जोडण्यासारखं आहे.
अगदी. फेरफार हा शब्द आपण अनेकदा ऐकतो. म्हणजे ही एक अधिकृत दुरुस्तीची प्रक्रिया आहे. ही नेमकी चालते कशी? तहसीलदार काय करतात?
जेव्हा प्रकरण तहसीलदारांकडे जातं तेव्हा ते चौकशी सुरू करतात. या चौकशीचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे दोन्ही सुनील पाटलांना नोटीस पाठवली जाते.
दोघांनाही?
हो, दोघांनाही. त्यांना एका ठराविक दिवशी हजर राहायला सांगितलं जातं आणि त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं जातं.
आणि हे महत्वाचं आहे, कारण कायदा नैसर्गिक न्यायाच्या तत्वावर चालतो, बरोबर आहे?
अगदी अचूक.
म्हणजे ज्याच्या बाजूने किंवा विरोधात निर्णय होणार आहे त्याचं म्हणणं ऐकून घेतल्याशिवाय प्रक्रिया पुढे जाऊ शकत नाही.
हो, याच तत्वामुळे दोन्ही पक्षांना नोटीस दिली जाते. सुनावणीच्या वेळी मूळ मालकाला आपले सर्व पुरावे सादर करावे लागतात.
आणि मग?
अनेकदा भविष्यात कोणताही वाद होऊ नये म्हणून दोघांकडून प्रतिज्ञापत्र म्हणजे ॲफिडेव्हिट सुद्धा लिहून घेतलं जातं.
अच्छा.
एकदा का हे सिद्ध झालं की केवळ नावामुळे चूक झाली आहे आणि यात कोणताही फसवणुकीचा हेतू नाही, की नोंद दुरुस्त करण्याची प्रक्रिया खूप सोपी होते.
हे झालं नावाच्या गोंधळाबद्दल. पण अनेकदा असं होतं की नावाच्या चुकीमुळे जमिनीच्या हद्दीवरून किंवा जागेवरूनच वाद सुरू होतो.
हो, असंही होतं.
म्हणजे दुसरा सुनील पाटील म्हणू शकतो की ही जमीन माझ्याच हद्दीत येते. अशा वेळी काय करायचं?
इथेच जमीन मोजणी विभागाची म्हणजे लँड सर्व्हे डिपार्टमेंटची भूमिका महत्वाची ठरते. जर वाद केवळ कागदावरच्या नावापुरता मर्यादित न राहता प्रत्यक्ष जमिनीच्या हद्दीवर पोचला असेल, तर सरकारी मोजणी करून घेणं हा एक उत्तम आणि कायदेशीर मार्ग आहे.
म्हणजे सरकारी मोजणीदार बोलावून?
हो, त्यासाठी अर्ज करावा लागतो.
म्हणजे ते जमिनीची मोजणी करून एक नकाशा आणि अहवाल तयार करतात.
बरोबर.
आणि मग हा अहवाल एक ठोस पुरावा म्हणून तहसीलदारांसमोर सादर करता येतो का?
हो, अगदी. नकाशा आणि मोजणी अहवाल हे तुमची मूळ मालकी सिद्ध करण्यासाठी खूप मोठी मदत करतात.
म्हणजे कागदावरची नोंद आणि जमिनीवरची प्रत्यक्ष स्थिती
यांची सांगड घालण्याचं काम यामुळे होतं. याला कायद्याच्या भाषेत प्रिझ्युम्प्टिव्ह एव्हिडेन्शियरी व्हॅल्यू म्हणजे गृहीत पुरावा मूल्य असतं, जे सहजासहजी नाकारता येत नाही.
हे सगळं ऐकायला तर सोपं वाटतंय, पण सरकारी काम आणि दिरंगाई हे एक समीकरणच आहे.
हो, दुर्दैवाने.
समजा आपल्या सुनीलने अर्ज दिला, पुरावे दिले, पण महिनोमहिने तहसीलदारांनी काहीच निर्णय दिला नाही, तर काय? तिथेच गाडी अडकते ना. सामान्य माणूस हेलपाटे मारून थकून जातो.
हो, ही एक शक्यता आहे आणि ती नाकारता येत नाही. पण कायद्याने यासाठीही मार्ग ठेवला आहे. जर तहसीलदार पातळीवर अवास्तव दिरंगाई होत असेल किंवा त्यांनी तुमचा अर्ज फेटाळला, तर रस्ता बंद होत नाही.
मग पुढे काय?
तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे अपील करू शकता.
आणि ते वरिष्ठ अधिकारी म्हणजे कोण?
थेट जिल्हाधिकाऱ्यांकडे जायचं का?
नाही, त्याची एक शिस्त आहे. स्रोतांनुसार तुम्ही तहसीलदारांच्या निर्णयाविरोधात आधी उपविभागीय अधिकारी म्हणजे SDO कडे अपील दाखल करू शकता.
SDO, ठीक आहे.
तिथेही समाधानकारक निर्णय मिळाला नाही तर त्यानंतर तुम्ही जिल्हाधिकारी, Collector यांच्याकडे दाद मागू शकता.
म्हणजे ही एक प्रकारची प्रशासकीय न्यायप्रणालीच आहे?
बरोबर, जी तुम्हाला न्यायालयाच्या बाहेर न्याय देण्याचा प्रयत्न करते.
म्हणजे प्रशासकीय पातळीवरच न्याय मिळवण्याचे दोन तीन टप्पे आहेत. पण समजा प्रकरण खूपच गुंतागुंतीचं असेल?
म्हणजे?
उदाहरणार्थ, ज्याच्या नावावर जमीन चुकून गेली त्या दुसऱ्या सुनीलने त्यावर बँकेकडून कर्ज काढलं असेल किंवा ती जमीन तिसऱ्याच व्यक्तीला विकण्याचा प्रयत्न केला असेल तर?
तेव्हा काय?
आता तुम्ही एका अत्यंत गंभीर आणि गुंतागुंतीच्या मुद्द्याला हात घातला आहे.
हां.
जेव्हा प्रकरण इतकं किचकट होतं, जिथे फसवणुकीचा किंवा आर्थिक गैरव्यवहाराचा संबंध येतो, तेव्हा प्रशासकीय मार्ग पुरेसा ठरत नाही. तेव्हा शेवटचा आणि सर्वात प्रभावी मार्ग म्हणजे दिवाणी न्यायालय, सिव्हिल कोर्ट.
म्हणजे थेट कोर्टात जायचं.
पण कोर्टात जाण्यात वेळ आणि पैसा खूप लागतो असं म्हणतात.
हे खरं आहे. न्यायालयात वेळ आणि खर्च दोन्ही जास्त लागतो, म्हणूनच हा शेवटचा पर्याय आहे.
बरोबर.
पण जेव्हा तुमच्या मालकी हक्कावरच गदा येत असेल तेव्हा हाच मार्ग तुम्हाला अंतिम न्याय मिळवून देतो. न्यायालयात मालकी हक्क जाहीर करून मिळण्याबाबतचा दावा दाखल करता येतो.
डिक्लरेशन सूट.
हो, या तुम्ही कोर्टाला विनंती करता की ही जमीन माझीच आहे आणि तसं जाहीर करून सरकारी नोंदीत दुरुस्त करण्याचे आदेश द्या.
आणि न्यायालयाचा निर्णय हा अंतिम मानला जातो, जो सर्वांवर बंधनकारक असतो.
अगदी बरोबर. मग तो तहसीलदार असो किंवा जिल्हाधिकारी, न्यायालयाच्या आदेशानंतर सरकारी यंत्रणेला ती नोंद दुरुस्त करावीच लागते.
चला, समजूया की आपल्या सुनील पाटीलची लढाई यशस्वी झाली. तहसीलदारांनी किंवा कोर्टाने त्याच्या बाजूने निर्णय दिला आणि फेरफार मंजूर झाला. म्हणजे आता त्याचं काम संपलं का?
नाही, इथेच अनेक जण चूक करतात. एक शेवटची पण अत्यंत महत्वाची पायरी शिल्लक आहे.
ती कोणती?
आजच्या डिजिटल युगात तुमची दुरुस्त झालेली नोंद mahabhulekh किंवा तत्सम सरकारी वेबसाईटवर ऑनलाईन दिसणं गरजेचं आहे.
अच्छा, म्हणजे फक्त तहसीलदारांकडून आदेशाची प्रत मिळून भागत नाही?
अजिबात नाही.
डिजिटल युगात तुमची ऑनलाईन ओळखसुद्धा तितकीच खरी असायला हवी. हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. मग ऑनलाईन सातबारा उतारा तपासायचा आणि तिथे बदल दिसला नाही तर?
तर पुन्हा तलाठ्याकडे जाऊन ती दुरुस्ती ऑनलाईन प्रणालीमध्ये अपडेट करून घेण्याची मागणी करायची.
का?
कारण भविष्यात कोणतेही व्यवहार करताना, जसं की कर्ज काढताना किंवा जमीन विकताना, ऑनलाईन रेकॉर्डच पाहिलं जातं.
बरोबर आहे.
त्यामुळे कागदावरची नोंद आणि डिजिटल नोंद या दोन्ही गोष्टी तंतोतंत जुळल्या पाहिजेत.
तर केवळ एका नावाच्या साधर्म्यामुळे झालेली चूक सुरुवातीला खूप गंभीर आणि घाबरवणारी वाटू शकते, पण त्यासाठी तलाठ्यापासून ते दिवाणी न्यायालयापर्यंत एक स्पष्ट, टप्प्याटप्प्याची कायदेशीर प्रक्रिया उपलब्ध आहे.
हो, योग्य पुरावे आणि योग्य मार्ग अवलंबल्यास जमीन पुन्हा मूळ मालकाच्या नावावर येऊ शकते.
यातला महत्त्वाचा मुद्दा हा आहे की ही संपूर्ण प्रक्रिया अशा मानवी चुका गृहीत धरूनच तयार केली गेली आहे.
अगदी. ती किचकट वाटू शकते, पण ती प्रत्येक टप्प्यावर तुम्हाला तुमची बाजू मांडण्याची संधी देते. स्थानिक प्रशासकीय पातळीपासून ते न्यायालयापर्यंत प्रत्येक टप्प्यावर न्याय मागण्याचा मार्ग खुला आहे.
या संपूर्ण चर्चेतून एक विचार मनात येतो, जो ऐकणाऱ्यांसाठी महत्त्वाचा ठरू शकतो. ही झाली चूक दुरुस्त करण्याची प्रक्रिया. पण मुळात अशी चूक होऊच नये यासाठी जमीन खरेदी करताना किंवा वारसा हक्काची नोंद करताना आपण कोणती खबरदारी घेऊ शकतो? जसे की नावासोबत वडिलांचे नाव, पूर्ण पत्ता.
आणि आत्ताच्या काळात आधार क्रमांक.
हो, आधार क्रमांक किंवा इतर कोणती तरी विशिष्ट ओळख जोडून नोंदणी अधिक अचूक करता येईल का, जेणेकरून भविष्यात नावाचा गोंधळ टाळता येईल, याचा विचार करायला हवा.